महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात जनतेनं आजपर्यंत अनेक युत्या आघाड्या पाहिल्या. परस्पर विरोधी लढणारे शत्रू एकत्र येताना 2019च्या निवडणुकीनंतरच जनतेनं पाहिलं. त्यानंतर पुन्हा त्यांच्या आघाड्या तुटताना देखील जनतेनं पाहिलं. तसेच पुन्हा नवी सुरुवात, नवी पहाट आणि नवी पक्ष उगवणाऱ्या नेत्यांना देखील जनतेनं पाहिलं. महाराष्ट्राचं राजकारण इतकं खालच्या पातळीला गेलंय की या राजकारण्यांना जनतेचं काय पडलंय का तरी, की त्यांनी सर्व सोडून वेशीला टांगले, असा सवाल देखील जनतेतून अनेक वेळा उपस्थित केला जातोय. परंतु या सगळ्यामध्ये एक पक्ष थोडासा बाजूला राहिलाय, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. यांनी अजूनपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाजवळ युती देखील केलेली नाही. त्यामुळे कुठंतरी या पक्षाची चांगली प्रतिमा जनतेसमोर अजून टिकून आहे. परंतु राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या वाढलेल्या भेटीमुळे राज आणि शिंदे एकत्र येणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसून येतात. पण 2 दिवसापूर्वी मनसेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील काही पदाधिकाऱ्यांनी जाहीर प्रवेश हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत केला आणि त्यामुळेच कदाचित त्यांची युती होणार नाही असं देखील तर्कवितर्क लावले जातात. जर राज आणि शिंदे एकत्र आले नाही तर याचा फायदा देखील ठाकरे गटालाच होणार आहे आणि जर एकत्र आले तर याचं नुकसान देखील ठाकरे गटालाच होणार आहे. त्यामुळे राज आणि शिंदे यांनी एकत्र न येणं हेच सध्या ठाकरेंसाठी फायद्याचं ठरणार आहे. परंतु या सगळ्या चर्चांमध्ये एक चर्चा अशी आहे की राज आणि शिंदे यांनी एकत्र येण्यापेक्षा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी एकत्र येणं ही महाराष्ट्राची गरज आहे. त्यामुळे हा जनतेचा कौल, जनतेची भावना आणि जनतेच्या मतांचा आदर करून आता तरी उद्धव ठाकरे स्वतःहून राज ठाकरेंकडे जातील आणि गेलेच तर दोघे एकत्र येऊन येणाऱ्या निवडणुका लढवतील का हे पाहणं महत्त्वाचं तर ठरणार आहेच. पण उद्धव ठाकरे यांचे वाढलेले दौरे, होणाऱ्या आढावा बैठका आणि राहिलेले कार्यकर्ते, नेते यांच्यामुळे उद्धव ठाकरे हे चांगली झोप घेतील असं देखील जाणकार बोलताना दिसतंय. पण महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कोण कुठे उडी मारल हे ठरवणं जरा अवघडच असल्यानं ठाकरेंची मशाल महाराष्ट्रात पेटणार का हे आता वेळच ठरवेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.